मी विकासकामे करताना कुठल्याही समाजावर अन्याय केला नाही छगन भुजबळ कुठलीच जात धर्म पक्ष भाषा नाही फक्त त्याचा धर्म विकास भाषा विकास मी आलो तुमच्या मतदारसंघामध्ये एकच विषय घेऊन आलो आहे मी विकासासाठी आलोय ओबीसीचं काम मी आज करत नाही पस्तीस वर्षांपासून करतोय आणि म्हणून तर मंडल आयोगासाठी मी शिवसेना त्यावेळी सोडली मी विकासकाम करताना कुठल्याही समाजावर अन्याय होऊ देत नाही सध्या मतदारसंघात सतराशे कोटींची विकासकामं सुरू आहेत आता पुढील काम करायचं आहे निवडणूक आता जवळ आली आहे कोणाला तरी आहे आणि कोणाचं तरी काम करायचं आहे हे सगळं मी तुमच्यावर सोपवतो हो आहे असं म्हणत आई रेणुका माता तुम्हाला सुबुद्धी देवो असं येवला लासलगाव विधानसभा मतदारसंघातील निमगाव वाकडा येथे विविध विकास कामांचं लोकार्पण आणि भूमिपूजन करून मंत्री छगन भुजबळ यांनी मा नागरिकांना मार्गदर्शन केलं म्हणजे कुठल्या जात धर्म भाषा पक्ष काहीच नाही विकास त्याचा धर्म विकासच आहे त्याची जात ताथ विकास त्याचा पक्ष पण विकास मी आलोच पुढे या तुमच्या मतदारसंघामध्ये हा एकच विषय येऊन मी आलो की मी इथे विकासासाठी आलेलो आहे त्याप्रमाणे मी विकास करतो काही लोक जे आहे काही विषयाची मांडणी करत आहे सगळं सांगायला का हरकत आहे ओबीसीचं काम ते मी का आज करत नाही ते पस्तीस वर्ष करतोय मी शिवसेना सोडली चालू आहे मी त्या मंडळ आयोगासाठी पण ते जरी काम करत होतो तरी तुमच्या मतदारसंघात किंवा कुठच्याही मतदारसंघामध्ये कुठल्याही समाजावर अन्याय केला नाही तो वैयक्तिकरित्या सुद्धा नाही केला आणि तो विकास कामाच्या साठी सुद्धा कुणावर अन्याय केला नाही हे असं कधीच मी पाहिलं नाही हा माझ्या विरोधात आहे याचं नाही काम करायचं हा याचं गाव तर असं नाही असं काय अजिबात असा कधीही विचार माझ्या मनात आलेला नाही आणि म्हणून आता हे जवळजवळ सात आठशे कोटी रुपये किती कोटी होतात बघा सतराशे रुपये सतराशे आता कोण मस्त फक्त पास करून आणायचं एवढंच माहिती आहे मला कुठला आहे आणि काय आहे ते पास करून तुम्ही एखाद्या कळवलं आपलं ऑफिस आणि तुम्ही सगळे मागे लागले आणि ते चला पास करा पास करा याला फोन त्याला फोन हे सेक्रेटरी हे सेक्रेटरी मंत्री पास करा चला आवडतो आणि आता पुढचं काम जे आहे तुम्ही करायचं आहे एक काम पण करून घ्यायचं आहे आणि निवडणूक सुद्धा आता जवळ आलेली आहे कोणाला तरी दाखवायचं आहे आणि कोणाचं तरी काम करायचं आहे हे सगळं मी तुमच्यावर सोपवतो आई तुम्हाला सगळ्यांना निश्चितपणे बुद्धीतील या लोकातील जे आहे चांगल्या सुधारणा आपण यापुढे सुद्धा करत राहू तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद आमच्या पाठीशी राहू द्या एवढीच विनंती करतो मी थांबतो ब्युरो रिपोर्ट एस बी एन मराठी नाशिक